नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता सहावी इंग्लिश संकलित मूल्यमापन 1 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, फिलिंग the blank, 5 गुणांसाठी. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचा आहे. You are dog, I am girl, he is boy, she is girl, they are animals, या पद्धतीने. त्यानंतर बी भाग, आन्सर the following. बी भाग 8 गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला दिला जाईल आणि त्या पॅसेजवर आधारित या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 2A, अंकात लिहायचे दिलेल्या प्रश्नांची उत्तरं. 1 मे, 21 जून आणि 26 जानेवारी. त्यानंतर पुढचा प्रश्न 22 डिसेंबर. बी भाग बघा, मराठीत नावं लिहायचे आहेत. अंकलला आपण काय म्हणतो? अंट, ग्रँडमदर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, ह्युमन बॉडी पार्ट्स लिहायचे 4 गुणांसाठी. त्यानंतर बी, येस ऑर नोचा वापर करून ती वाक्य कंप्लीट करायची 5 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 4, कलर्स नेम लिहायचे. Blue, purple, pink, yellow, black. त्यानंतर बी भाग, यस किंवा ES लावून ते शब्द लिहायचे. Kids, tree, bats, classes, benches, boxes या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी. सारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.